रत्नागिरीहून गणपतीपुळेकडे जाताना आपण आणखीन एका अ, मंदिरापाशी थांबलोय. तसं तरी रत्नागिरीमध्ये म्हणा किंवा कोकणामध्ये म्हणा, मंदिरं खूप प्रमाणात आपल्याला आढळून येतात. तर असंच एक मंदिर आहे. आपण पाहू शकता की आपल्या बाजूला खाडी आहे, खाडीच्या बाजूलाच हे मंदिर आहे. अ, ग्रामदैवतच आहे. गा मंदिराचं नाव रामेश्वरम असं आहे. अ, जुन्या प्रकारचं मंदिर आहे, कौलारू आहे. मंदिरामध्ये जर आपण पाहिलं तर मंदिरामध्ये एक अ, खूपच जुनी अशी घंटा आपल्याला पाय पाहायला मिळते. सतराशे सदतीस सालची ही घंटा आहे. यावरून हे मंदिर खूप जुनं आहे असं आपल्याला अ, म्हणता येईल. ज्यावेळेस अ, तुम्ही रत्नागिरीहून गणपतीपुळेकडे जाता त्या ठिकाणी तुम्हाला एक कमान दिसेल. हे रामेश्वर मंदिर आहे, ग्रामदैवत आहे आणि स्वयंभू आहे. अशा प्रकारची तुम्हाला पाटी त्या ठिकाणी अ, वाचायला मिळेल. तुम्ही त्या ठिकाणाहून मध्ये आलात तर तुम्हाला जवळपास दीड ते दोन किलोमीटरच्या अंतरावर आल्यानंतर.